नमस्कार. नवनिर्मितीमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज भारत रत्न कर्पुरी ठाकूर यांचा जन्मदिवस आहे. झुंज लिहिली ललाटी, शिक्षण सोडून देती, भारत छोडोसाठी तुरुंगातही जाती. गरिबांचे कैवारी, आरक्षणाचा ध्यास, मुख्यमंत्री बिहारी जरी लोभ नाही मनास. मातृभाषेत शिक्षण म्हणती असावे दर्जेदार, भारतवर्षासाठी ज्यांचे योगदान अपार, कृतज्ञतेने देती भारतरत्न पुरस्कार, भारतरत्न पुरस्कार.